नांद्रे गावातील मटका अड्डा उद्ध्वस्त करून पोलिसांनी कोमल सुभाष राजोबा वय 38 राहणार जैन मंदिरजवळ नांद्रे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1025 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज तालुक्यातील नांद्रे गावात गंजीखाना येथे खोक्याच्या आडोशात संशयित आरोपी कोमल राजोबा हे कल्याण मटका नावाचा जुगाराचा खेळ लोकांकडून पैसे स्वीकारून स्वतःच्या फायद्याकरता मटका जुगाराचा खेळ घेत आहे, अशी माहिती सांगली ग्रामीण पोलिसांना मिळाली. पोलिसांनी छापा मारून संशयित आरोपी कोमल राजोबा यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून मटका जुगार आकडे लिहिलेला कागद, एक पेन आणि जुगार खेळाची रोख रक्कम 1020 रुपये असा एकूण 1025 रुपयांचा मटका जुगार माल जप्त केला. 16 एप्रिल रोजी 6 ते 6:30 वाजण्याच्या दरम्यान ही कारवाई पोलिसांनी पार पडली. या प्रकरणी पोलीस शिपाई हिम्मत शेख यांनी फिर्याद दिली असून संशयित आरोपी कोमल राजोबा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.